जय गोमाता. मी वैशाली वारकुल. माझी नवजीवन गोशाळा आहे. गेल्या दहा वर्षापासून मी गोशाळा चालवते. जे कत्तलखान्यात जाणारे जनावर असतात ते जनावर माझ्याकडे येतात. मी स्वतः एक गोरक्षक पण आहे आणि मी एक गोसेवक पण आहे. गोशाळेत आतापर्यंत कमीत कमी सहाशे पेक्षा जास्त जनावरे वाचले गेली, वाचवली गेली, पण आता जिवंत आहेत ते आपल्याकडे पावणे तीनशे जनावर आहेत. गडी नसेल तर तुम्ही माझ्या कपड्यावरती जाऊ नका, मी जनावराच्या मागे जाते. मी एक शेतकऱ्याची पोरगी आहे. गोसेवा करायला प्रत्येक असं म्हणतात की शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, काळाची गरज आहे, कारण कलियुग आहे. शिवाजी महाराज जन्माला यावे तर कोणाच्या घरात, तर शेजाऱ्याच्या घरात का, तर कलह झाला तर त्यांच्या घरात होऊ दे, आपल्या घरात व्हायला नको. पण मी असं म्हणेल, या जन्मी माझ्या हातून फार उशिरा गोसेवा घडली, पुढच्या जन्मी पुन्हा ज्याच्या घरी गोशाळा असेल तिथं माझा जन्म व्हावा आणि मी हिंदू धर्माला, राष्ट्राला पुढे नेण्याचं कार्य माझ्या हातून घडत राहो. तुम्हाला सगळ्यांना मी एकच विनंती करेल, जर कधी कळंबला आलात तर कळंबपासून ढोकीला जाणाऱ्या मेन रोडवरती अकरा किलोमीटरवरतीच गोशाळा आहे. एकदा गोशाळेला भेट द्या. शासनाचं अनुदान चालू झालं असं फक्त जाहीर केलं शासनाने की गाईला राज्यमातेचा दर्जा दिला, तेव्हा पण आंदोलनाला मीच बसले होते. पहिल्यांदा धाराशिवला बसले, त्यानंतर मग मिलिंद भाऊ एकबोटे यांच्यासोबत आळंदीला बसले, त्यानंतर गाईला राज्यमातेचा दर्जा मिळाला. हिंदुत्वाचं सरकार आहे, पण आतापर्यंत कायद्याची अंमलबजावणी तेवढी कडक न झाल्यामुळं गाई कापणं अजूनही बंद झालेलं नाहीये. खरं बोलायचं झालं तर हिंदू धर्म खतरे में है असं आपण म्हणतो, पण खरंच आहे का? मला असं वाटतं की शेतकरी वर्ग म्हणजे हा हिंदू वर्ग, मग हिंदू वर्गात सगळेच लोक येतात. आपण शेतकरी, पशुधन आपल्याकडे, आपण विकतो म्हणून ते कापतात, मग आपणच आपला धर्म बुडवतो ना, दुसरे लोक बुडवत नाहीयेत. मग मला सांगा, एवढ्या जीवत त्या गाईनं तुम्हाला दूध दिलं, तिला आज दूध देत नाहीये किंवा ती गाभण जात नाही म्हणून तुम्ही कसायला विकता? तुम्हाला वाटत नाही का ती तुम्हाला शाप देत असेल? जर समजा माझ्यावर प्रॉब्लेम आला आणि माझ्या आणि महाराजांचे खूप चांगले संबंध आहेत, सगळ्यात पहिल्यांदा संकट समय मला कोण आठवणार? महाराज आठवणार. ज्या जनावराला तुम्ही लळा लावला ते जनावर जर तुम्ही कत्तलखान्यात दिलं तर ते पहिल्यांदा कोणाला आठवत असेल? त्या मालकाला, की बाबा माझ्या समोरचे कापायला लागलेत, माझा पण नंबर येणार आहे, तर तुम्हाला इथून घेऊन जा, कारण जगायचं प्रत्येकाला असतं, कोणाला मरायची इच्छा नसते. मग त्याचा तळतळाट आपण का घ्यावा? मला सांगा, मागं सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग याच्यात लोक सुखी समाधानी आणि आयुष्यमान भरपूर होतं. आता का नाहीये? प्रत्येकाच्या घरात कलह आणि कुणी रोगी नाही असं म्हणू शकत नाहीये, लहान असू दे किंवा मोठं असू दे. त्याचं कारणच आहे की आपण कळत न कळत या मुक्या जनावरांचा शाप घेतो आणि आपण घरात कलह करतो. मी तुम्हाला एकच मुद्दा सांगेल आणि माझं बस करेल.
माणूस मेला स्मशानभूमीत गेलं की आल्यावर आपण आंघोळ करतो. मटण खाणारे लोक मटण घेतात, घरी येतात, घरी शिजवलं जातं, म्हणजे मसनवाटा कुठं झाला? घरात. तुमच्या पोटात जातं, म्हणजे मसनवाटा कुठं झाला तयार? तुमच्या पोटात. मग मला सांगा, माणूस मेल्यावरच आंघोळ काय करायची? मटण खाल्ल्यावर आंघोळ करता का तुम्ही? नाही. मग तेव्हा मसनवाटा तुमच्या घरात होत नाही का? तर होतो. मग मला सांगा, ज्या घरात मसनवाटा असतो त्या घरात लक्ष्मी कधी नांदेल का? नाही नांदणार. म्हणून आत्ताचा कुणाचाही संसार, कुणाच्याही मुलीबाळी किंवा सगळ्यांच्या घरात अनेक प्रकारचे प्रॉब्लेम आहेत. प्रॉब्लेम काय आहेत? तर आपण इथून सुरुवात करतो. आपला धर्म आपणच संपवला, आपल्या धर्माचं अनुकरण आपण करत नाहीये. आपण लहान मुलांना कधी शिकवत नाही की मंदिरात जायला पाहिजे. आपण कधी शिकवत नाही की आईनंतर गाईला आई म्हटलं जातं. माणूस मेल्याच्या नंतर आपण कावळ्यानं घास नाही शिवला तर गाईला देतो का? कारण ती माता आहे. मग त्या मातेचं खरंच आपण संगोपन करतो का? तर नाही करत आहे. मग मला सांगा, ती गाय तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहील का? एवढ्या दिवस बिचारीनं तुम्हाला दूध दिलं असेल, तुमच्या संसाराला हातभार लावला असेल, तर तुमचं एक कर्तव्य आहे ती मेल्यानंतर तिला तिथंच आपल्या इथं पुरावं. पण आपण तसं न करता तिचा पाय मोडला किंवा तिचा जर समजा दूध देत नसेल, गाभण राहत नसेल, तर आपण खटकाला एकदा नाही चारदा फोन करतो आणि बोलावून घेतो की दोन दोनच हजार द्या पण गाय घेऊन जा. का शाप घ्यायचा हो त्यांचा? त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे. बरं, एवढ्या दिवस तिच्यापासून आपण खूप काही गोष्टी खाल्ल्या, अनुभवल्या, मग तिचा शाप कशासाठी? तिला विकायचं कशासाठी? मी ईश्वराच्या चरणी आहे, मी ईश्वराला प्रार्थना करेल, ज्या ज्या लोकांनी अशा गायी विकल्या असतील, माणसं कापायचे कत्तलखाने तयार व्हावे आणि ज्यांनी विकलेत ते तिथं कापायला जावे. आणि या काळात जर आपण एकत्र नाही झालो, आपण आपला धर्म आपणच नाही सांभाळला, आपल्या आपल्या पुढच्या पिढीला, मुलांना आपण देव काय, धर्म काय, राजा काय हे जर नाही सांगितलं तर आपल्यावरच एक दिवस फार वाईट असेल. हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि आपल्या आपल्या धर्मासाठी आपल्या आपण उभं राहावं. दुसरी एक तुम्हाला विनंती करेल की ज्यांना गोसेवेसाठी मदत करायची असेल, आपल्याकडे पावणे तीनशे पशुधन आहे. महाराज गोशाळेवरती येऊन गेलेत, दादा आम्हाला नेहमी सहकार्य करतात. फुल नाही फुलाची पाकळी, खारीचा वाटा तुमच्याकडून एक पुण्याचा सहभाग म्हणून व्हावा. आणि आपण एका एका पेंडीचे जरी मला दहा रुपये दिले तर मी तुम्ही मला ईश्वरासारखे आहात, त्यामुळे मी तुमची खूप मनापासून आभारी असेल. जय गोमाता.